बया, चहा संपल्या आला ग आया बायानो तुम्ही.
सासूबाई, जवळ तर कोण दिसत नाही तुमच्या. कुणाला म्हणताय आया बायानो चहा संपल्यावर आलाय?
ही काय या मुंग्या आले त्या ग, ह्या आया बाया चहा संपल्या आले त्या.
एका प्रश्नाचं उत्तर प्रेमाने देणार का?
कोणता प्रश्न?
तुझं नाव काय आहे? अगं, तुझं नाव तरी सांगून जा.
अब्बा डब्बा जब्बा.
तब्येत बारीक झाली का तुझी?
ए बाबा, इथं काय करतोय? तुला अक्का बिक्कल आहे का नाही? गाढवासारखं काय उखंड फुकतोय रे? जा की घरी. ज्यांनी ज्यांनी आम्हाला दिवाळीला लाडू, करंजी, चिवडा पाठवला त्यांना मला एकच सांगायचंय.
आम्ही लाडू हाताने फोडून खाल्लं. होय व, लय घमंड करताय व तुम्ही.
नाही नाही, मी आधी मेकअप करते आणि मग घमंड करते. माझी ना जिंदगीत एकच ख्वाहिश आहे, कुत्रपती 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 नाही नाही, करोडपती व्हायची. हा. तू ना लाखात एक आहे बघ.
अयो, thank you thank you. तू पण लाखातच एक आहे.
इडबीड आहे काय? मी लाखात एक नाही, मी करोडात एक आहे. हा. ज्यावेळेस सून मला म्हणती, सासूबाई तुम्हाला एक विचारू का, त्यावेळेस दिल की धडकन तेज हो जाती है, हवा रुक रुक चलती है, मौसम बदल जाता है. तेवढ्यात सून पाठीमागनं म्हणती, सासूबाई चहा भेटला का? तू काय मला गरीब समजलीच काय ग?
हो.
हायच मी गरीब. अल्लाह के भगवान से दे दो बाई. उचक्यांना बी ट्रू कॉलर सारखी सिस्टम असायला पाहिजे. उचकी लागल्यावर कळलं पाहिजे की कुणी आठवण काढली.
काय?
ये देवा, लवकर उचल. मला वाटलं की ती माझ्या प्रेमात पागल आहे, पण ती लहानपणापासूनच पागल आहे असं समजलं.
हॅलो, नवरा बायको माझी संसाराची दोन चाक आहे ती. तिसरं चाक हुडकून रिक्षा करू नका, नाही तर माझ्याशी गाठ आहे. I love you. या लवकर, ठेवा फोन. <laughs> विचार की मला, मी का हसते? विचार की, विचार की, विचार की. कारण मी आत्ताच येण्याच्या इस्पितळातनं पळून आली. लोकांची किती प्रगती झाली, कोणी विमान चालवतंय तर कोण हवाई जहाज चालवतंय आणि मी तिथल्या तिथंच इंस्टाग्राम चालवत बसली.
असं का तोंड फुगवून बसत असताय व सारखं? नणंद हाय का भाऊजय हाय का जाव हाय, हा तरी बी तोंड फुगवलेलंच.
तू तर आहेच की पाचवीला पुजलेली. हॅलो, मला 3000 रुपये उसनं द्या की. तुमची पगार झाल्या मी तुम्हाला रिटर्न करते की. मी कधीच कुठल्या मैत्रिणीच्या प्रगतीवर जळली नाही.
का?
प्रगतीच केली नाही.
हा सांगा, रावणाला कोणी मारलं होतं?
मी नाही, मी नाही, मी पाणी प्यायला गेलती, त्या शेजारी मारलं असेल. मी नाही, मी नाही, मी नाही. मी थंडी.
लग्न झालंय का हो तुमचं?
लग्न बी झालं आणि विघ्न बी आलंय. माझ्या आयुष्यातील 90% प्रॉब्लेम सगळे ह्या जिभेमुळे होते, जिभेमुळे. आणि राहिलेले 10% ह्या घशामध्ये. ह्या घशामध्ये स्पीकर बसवलाय ना, तो असा आहे ना फिट्ट करून ठेवलाय की लोकांना सहज जरी बोललं तर लोक म्हणते, "ए, भांडा आली, भांडा आली." अरे, मी नॉर्मल बोलती, नॉर्मल. सहज जरी बोललं तर भांडती भांडती म्हणते ती. तुमच्या.